आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे वलवाडीतील सैनिकाने पत्नीचा छळ करून केली हत्या, नातेवाईकांचा आरोप. गेल्या वर्षभरापासून करीत होता दोन लाख रुपयांची मागणी. शारदाच्या मृत्यूनंतर परस्पर करणार होते अंत्यविधी. धुळे तालुक्यातील वलवाडी गावात अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. भारतीय सैन्य दलात असलेल्या कपिल बागुल याने पत्नी शारदा कपिल बागुल हिची निर्घृण हत्या केली असल्याचा आरोप शारदा हिच्या नातेवाईकांनी केला आहे. शारदा हिचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या भावाला भडगाव येथे फोन करून सांगितले की तुझ्या बहिणीचा मृत्यू झाला आहे, तातडीने सगळेजण अंत्यसंस्कारासाठी धुळ्यात या. भारतीय सैनिक कपिल बागुल यांनी अंत्यसंस्काराची पूर्ण तयारी केली होती आणि अंत्यसंस्कार करण्यासाठी तो जाणार तेवढ्यातच माहेरील मंडळी दाखल झाले. यावेळी दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनीही माहिती जाणून घेत कारवाईला सुरुवात केली आहे. दोन हजार दहाला कपिल बागुल आणि शारदा या दोघांचा विवाह झाला होता. त्यानंतर पती कपिल बागुल हा पत्नी शारदा बागुलचा छळ करत होता. याबाबत जळगाव येथील महिला आयोगाकडे मागील वर्षीच तक्रार दाखल करण्यात आली होती, परंतु महिला आयोगाने ही बाब गांभीर्याने घेतली नाही असा आरोप शारदा हिच्या नातेवाईकांनी केला आहे. त्यामुळे कपिल बागुल याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशीही मागणी त्यांनी केली आहे. कपिल बागुल याने पत्नी शारदा बागुलचा मध्यरात्री मारहाण केली आणि त्यानंतर मुलगी चारवी व मुलगा चैतन्यला संभाजीनगर येथे नातेवाईकांकडे पाठवून दिले आणि बागुल कुटुंबियांनी मुलगा मुलगी यांचा शारदाच्या वडिलांकडे ताबा द्यावा अशी मागणी पोलिसांकडे करण्यात आली आहे. घटनेनंतर कपिल बागुल हा पळून गेला असून तो धुळे शहरातील खासगी रुग्णालयात दाखल झालाय. त्याची प्रकृती ठीक असून तो नाटक करत असल्याचाही आरोप शारदा हिचा भाऊ भूषण महाजन आणि त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे. पोलिसांनी तातडीने कपिल बागुल याला अटक करावी अशी मागणी महाजन कुटुंबियांनी केली आहे. तोपर्यंत आम्ही शारदा हिचा अंत्यसंस्कार करणार नाही असा पवित्रा महाजन कुटुंबांनी घेतला आहे. या संदर्भात पुढील कारवाई धुळ्यातील पश्चिम देवपूर पोलीस करत असून घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी तातडीने भेट देऊन पाहणी केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आणि काय घटना झाली?
साहेबराव राघो महाजन, राहणार वडगाव. आज एकोणतीस तारखेला माझ्या भावा मोठ्या भावाची मुलगी सौ शारदा कपिल बागुल हिला अकस्मात मृत्यू दाखवण्यात येतो आहे. तिला मारहाण झाली आहे आणि तिला अगोदरपासूनच छळ करण्यात येत होता. त्याच्यामुळे त्यांनी पैशांची वेळोवेळी मागणी आणि तिला शारीरिक छळ करून मारण्यात आलं आणि मारून त्यांनी पाच वाजता फोन केला की सिरियस आहे बुवा, आणि साडेपाचला फोन करतात की डायरेक्ट एक्सपायर झालेली आहे. मग अर्ध्या तासातच असा कुठला आजार होता की तिचा मृत्यू झाला. आणि पण फोन करून सांगतो त्याच्या शालकाला की तू एकटा ये.
असं कोणाला सांगू नको बा, तू एकटा येऊन इथं भेट, तुझी बहीण वारली, तू छातीवर दगड ठेवून मोठ्या हिमतीने इथं धुळ्याला ये, असं त्यांनी सांगितलं. आता झालेल्या घटनेचं त्यांनी केलेल्या वाईट कृत्यामुळे त्यांना जास्तीत जास्त कडक सजा कशी करता येईल याचा शासनामार्फत प्रयत्न व्हावा अशी मी आपल्या वतीने सर्वांना विनंती करतो.
मी राहणार भडगाव. माझ्या बहिणीचा खून झालेला आहे. माझे जे बहिणीचे मिस्टर होते ते इथं होते आर्मीमध्ये, धुळ्याला राहता, धुळ्याचे राहणारे आहेत ते. म छेडखानी करत होते, पैशांची मागणी करत होते, मारहाण केली, तिचं मर्डर केलं आहे. तसेच एका वर्षापासून मारहाण करत होते मग आणि आम्ही महिला याच्यात केस बी केली आहे आणि प्लस पोलिसां डिपा पोलीस डिपार्टमेंटने बी केस केली, त्यांच्या ह्याच्यात बी केस केली.
त्यांचं नाव काय आहे आणि ते आता सध्या कुठं न न- हे होते आर्मीमध्ये?
आर्मीमध्ये आता ते सागरला आहेत सध्या. सहा महिने त्यांची रिटायरमेंटला बाकी आहे. त्यांचं नाव आहे कपिल बाळू बागुल,
ओके.
राहणार धुळ्याचे.
तुमच्या बहिणीला किती मुलं आहेत?
दोन मुलगा आहेत, एक मुलगी एक मुलगा आहे.
ते आता तुमच्या ताब्यात आहे का?
नाही आहे, त्यां त्यांच्याचकडे आहे आता.
ओके. तुम्हाला म्हणजे काय घटना झाली इथं?
अरुणा ईश्वर महाजन, भडगाव. शारदा ही माझी ननंदबाई होती. तिचं जसं लग्न झालं, तो तिच्याशी हा कपिल बागुल हा तिच्याशी चार पाच वर्ष चांगला व्यवस्थित वागला, बोलबाळ होतं तोपर्यंत. पण त्यांनी जेव्हा पुण्याला फ्लॅट घेतला, जागा म्हणजे जागा घेतली, तेव्हापासून तिच्याकडे तो पैशांची मागणी करायचा, तुझ्या बापाकडनं पैसे आणा असं. ती सांगायची माझ्या बापाची कंडिशन नाही द्यायची. तेव्हापासून तो शारदाचा छळ करायला लागला. तेव्हापासून तो छळ चालू केला त्यांनी, तर आता शेवटी त्यांनी तिला जमिनीमध्ये गाडलं, तेव्हा तो शांत बसला आता.
अं, लग्न केव्हा झालं त्यांचं? लग्न केव्हा झालं त्यांचं?
दोन हजार दहामध्ये.
त्यांना किती मुलं आहेत?
दोन, एक मुलगी एक मुलगा.
नाव काय त्यांचं?
त्याचं नाव लाडू आहे मुलाचं, आणि तिला तर आम्ही आज चूज म्हणतो मुलीला.
किती वर्षाचे आहे ते?
ती आहे ना दहा वर्षाची, तिसरी मध्ये जाते आणि मुलगा आहे पा सहा वर्षाचा आहे पोरगा.
हो, बोला.
हा, आम्ही मया महिला आयोगला बी अ, केस टाकली होती, मागच्या वर्षी टाकली होती, आणि परत भडगावला पण केस टाकली होती, आणि आमच्याकडे राहिली पण दोन अडीच महिने. त्याच्यानंतर तिला आम्ही बोलून म्हणून व भडगावला पण महिला आयोगला केस टाकली होती, पण त्यावेळेस त्यांनी काही दखल घेतली नाही महिला आयोगवाल्यांनी. त्याच्यामुळे आज आमची पोरगी आमच्या हातातून चालली गेली.
ओके.
तेव्हा त्यांनी काही केलं असतं तर आज आमची पोरगी जिवंत राहिली असती.
मिलिटरी ऑफिसला पण लेटर पाठवलेलं होतं, सांगा ना.
तुमची मागणी काय आहे आता?
अहो, मिलिटरी ऑफिसला पण तिला न्याय मिळावा, त्याला फाशीची शिक्षा व्हावी आणि तिच्या सासूला पण व्हावी फाशीची शिक्षा.
तुमची मागणी काय आहे आता? सासूचं नाव काय? सासूचं नाव काय?
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.